Waman Mhatre यांच्या अटकेची मराठी पत्रकार परिषदेनं मागणी केली. बदलापूरच्या पत्रकार मोहिनी जाधवांशी असभ्य भाषा वापरल्यामुळे म्हात्रेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्हे अजामीनपात्र असल्यानं Waman Mhatre यांच्या अटकेची मराठी पत्रकार परिषदेनं मागणी केली. Waman Mhatre यांच्यावर कोणती कलमं लावण्यात आली आहेत पाहूयात ग्राफिक्सद्वारे. भारतीय न्याय संहिता 2023 कलम 74, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 79, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 कलम 3 उपकलम 1 असे हे कलमही लावण्यात आलेली आहेत. आणि या निमित्तानं पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी मागणी केली आहे म्हात्रे यांच्या अटकेची. स्वतः SM Deshmukh आपल्यासोबत दूरध्वनीद्वारे जोडले गेलेले आहेत. देशमुखजी, आपली नेमकी काय मागणी आहे? काय एवढे दोन सगळे गुन्हे दाखल झाल्यानंतर, कलम लावल्यानंतर अजून अटक होत नाही, आपलं काय म्हणणं आहे?
वामन म्हात्रेवर ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचे सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. मुळामध्ये हे गुन्हे दाखल करण्यासाठी 28 तास मोहिनी जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांना प्रयत्न करावा लागला. महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकार संघटनांनी जोर लावल्यानंतर ते गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु अशी एकूण एक चर्चा अशी आहे की हे गुन्हे दाखल असले तरी Waman Mhatre यांना अटक करण्याची सरकार टाळाटाळ करते आहे, पोलीस टाळाटाळ करत आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे आणि गृहमंत्र्यांकडे की हे अट्रॉसिटी आणि विनयभंग एका महिला पत्रकाराच्या संदर्भात दाखल झालेले हे गुन्हे आहेत, हे गुन्हे नॉन बेलेबल आहेत, अजामीनपात्र आहेत, तेव्हा या आरोपीला तातडीनं पोलिसांनी अटक करावी आणि हे गुन्हा दाखल करून घेण्यासाठी ज्या पोलिसांनी टाळाटाळ केली त्या पोलिसांवर देखील कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद असेल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी 1-2 दिवसाच्या आत जर ही अटक झाली नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या संघटना एकत्र येऊन निश्चितपणे मोठं आंदोलन करतील असा इशारा या निमित्ताने मी देऊ इच्छितो.
धन्यवाद देशमुखजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.